गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बरेच दिवस झाला आपलं बांधकामाचं काही अपडेट आलं नाही. त्याचं कारण म्हणजे आपलं बांधकाम बंद होतं पैशासाठी. तर फायनली आपलं लोन पास झालेलं आहे आणि काय लोकांना आपण उसने पैसे म्हणले त्यांनी पण दिले, त्यामुळे आता आपलं काम जोरात चालू झालं आहे. तर स्लॅब कसा ठोकलाय काय आता खाली गेल्यावर दाखवतो, आधी तुम्हाला वरचं दाखवतो वरी कसं कसं झालेलं आहे. खाली गेल्यावर तर तुम्हाला दिसेलच की स्लॅब कशा पद्धतीने ठोकलेला आहे, बांबूचा विषय आहे. तर चला आता बघूया आणि खूप धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. आता चला काय झालं आणि तुम्ही माझा चेहरा बघताय, पूर्ण वाट लागलेली आहे. आज आपण पाच सहा दिवस झालं इथं झोपतोय, सहा सात दिवस झालं लोकांनी तोडलंय, सहा दिवस झालं हे काय बघा लोकांनी हे, तर झोपच व्हायना झाली मोबाईल ते. रात्रीच्याला मस्तपैकी हवा बिवा लागती, थंडी वाजती, पांघरा आलं तरी गार लागतंय, दायवार पडतंय, मधातच पाऊस बी टिपाकतंय, लय बेजारी. मग आता काय करता, आता घरात राहणं सुखाचं नाही. तर चला आता स्लॅब बघूया आणि कुणाला काय काय शंका आहेत शंभर टक्के कमेंट करा. कुणाला ह्या क्वालिटीबद्दल काय प्रॉब्लेम असेल की आपला स्लॅब कसा ठोकला आहे काय आणि कसा ठोकला पाहिजे, तर चला मग करू सुरुवात, दावा आहे तुम्हाला. तर मित्रांनो ही जी आहे ती हे आपलं आहे, माझी बेडरूम आहे ही, आणि हे आहे दुसरी आपली सेपरेट. किती मोठं आहे बघा हे, हे एवढं हे एवढं मोठं आहे. आणि इकडं बघा हे आपलं फ्युचर प्लॅन आहे. फ्युचर प्लॅन म्हणजे आपला वरी मजला जर काढायचं ठरलं तर तर हे असा प्लॅन आहे. आणि हे आपला आहे, हां, तर इथं आपला जिना बसणार आहे मित्रांनो. हे बघा इथं जिना आहे तीन स्टेपमध्ये. आज होईल फायनल. आज साईटी सगळे ठोकून झाले, फक्त साईटी राहिल्या त्या. आणि इथं एक आपली गॅलरी. काल आता हे दोन गोष्टी झाल्या, आता आज साईटी होऊन सगळं क्लिअर होत आहे. आणि बघा स्लॅबचा विषय कसा आहे बघा, व्यवस्थित धावतोय सगळं तुम्हाला. अजून एक महत्त्वाचा विषय आहे, तो सगळ्यात मी शेवटी बोलतोय, तर ती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम इम्पॉर्टंट गोष्ट बोलणार आहे आपण, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, का तर ही विषय प्रत्येकाचा बांधकामाचा विषय असतो ना. ही आहे आपला पोर्च, नाही नाही सॉरी गॅलरी, ही चार फुटाची गॅलरी आहे आणि हा आपला पोर्च आहे. तर हे असं, आणि ही बाहेरची गॅलरी आपली चार फुटाची. हे बघा ही अशी चार फुटाची गॅलरी आहे. हे असं आपलं फायनली आपला हॉल आहे. तर ही हॉल झाला आता सगळा कंप्लीट, बघू शकता. आता हे आपलं हे आहे. आता एवढं फास्ट कॅमेरा फिरवला आहे तरी पण मग काय काय लोक काय कमेंट करतील सांगता येत नाही. तर आमचे शेजारी आल्या तर आमचं बांधकाम बघायला.
आणि आज पाच सहा दिवस झाला झोपतोय. आमच्या बांधकामाचा सी सी कॅमेरा म्हणलं तर आमच्या शेजारी का हो, रात दिवसभर झोपते ते, रातभर जागते ते, त्यामुळं आम्हाला काय जास्त टेन्शन येत नाही. तरी बी ह्या लोखंडासाठी आम्ही आलो झोपायला का हो काका. हम्म तर चला आता खालची साईड दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा आता आपण खाली आलो आहे. तर एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे बघा. विषय हे आता तुम्हाला दिसतच असेल की हा विषय काय आहे. तर पुण्याच्या ठिकाणी आता हे आपला हॉल आहे बघा, तुम्ही बघू शकताय नव्वद टक्के लापा हाणलाय. मला एकच विचारायचं की ह्यानी स्लॅबला काय होणार तर नाही ना? म्हणजे नव्वद टक्के खाली एक फुटाचा, दोन फुटाचा, तीन फुटाचा पूर्ण असं म्हणजे लापा हाणलेला आहेत बांबू नसल्यामुळं. आपला स्लॅब आहे अकरा फुटावर, तर अकरा फुटावर स्लॅब असल्यामुळं बांबूंची ह्यांची रेग्युलर साईज आहे दहा फूट, आणि दहा फुटाचा स्लॅब असल्यामुळे ह्यांनी परत ह्यांना एक एक फुटाचं मारलेलं आहे. तर आता अजून काय करणार आहेत म्हणत होते मला, अजून काहीतरी ह्याला सपोर्टला लावू म्हणते ती, बघू आता मग परत काय होतंय. तर हे असं आहे, तर नव्वद टक्के हे मारलेलं आहे. तर कमेंट करून सांगा की बाबा काय रिस्क वगैरे येते का काय, विचारणं काम आहे माझं. आता मिस्त्रीने तर फुल कॉन्फिडन्सनं काम केलं आहे की स्लॅबला काहीच होऊ शकणार नाही, असं खाली आरणार नाही किंवा काय नाही. त्याच्यामुळं आता बघूया काय होतंय काय नाही. चला आता हे झालंय किचन झालं, आता आपण जाऊया हॉलमध्ये. टोटली सगळीकडे असंच आहे विषय, तर बघू शकता. आता कमेंट भरपूर लोक करणार आहेत. तर आता जा बाहेर जाऊया. तर मित्रांनो आपण बाहेर गॅलरीला आलेलो आहे. तर गॅलरीला आल्यावर हे बघा इथं बी असं काहीतरी सिस्टम लावलाय मिस्त्रीने. तर आपलं आणि इथं खाली हे असं म्हणजे बाहेर पण कुठं कुठं असे ॲडजस्ट केलेले आहे. आणि इथं लोडिंगसाठी पोतं कशासाठी बांधलं आहे काय माहीत, मला नाही माहीत. तर हे असं ठोकण्यात आलेला आहे आपला स्लॅब. काका आले
काल चार होते ना.
तर हां, तर मित्रांनो गॅलरीला हे बघा असं जॉईंट मारलेले आहेत. तर काय टेन्शन तर नाही आहे ना, का तर बांबू कमी असल्यामुळं, हाईटला कमी असल्यामुळं असे जॉईंट मारलेले आहेत. तीन तीन हाणल्या त्या, म्हणजे तीन तीन फळ्या मारलेल्या आहेत त्या. सपोर्ट आहे आणि खिळं बी भरपूर मारलेला आहेत. त्यामुळं मला तर काय वाटत नाही बरं का काय होईल. बऱ्याच ठिकाणी जिथं बो पोल आहेत का तिथं असं मारलेलं आहे. तीन तीन मारल्यामुळं आणि सहा खिळ दबाके मारलेत, त्यामुळं तरी पण थोडीशी मनात भीती असते मनात माणसाच्या.
तर बघितला मित्रांनो, फायनली स्लॅब कसा ठोकण्यात आलेला आहे. आता बरेचसे ठेकेदार, इंजिनियर, बरेचसे लोक आता कमेंट करतील, असं नाही पाहिजे, तसं नाही पाहिजे, स्लॅब पडू शकतो, काय करू शकतो, असे काही ना काही कमेंट येणारच. पण कॉन्फिडन्स आहे मिस्त्रीकडे म्हणूनच मिस्त्रीने केलेलं आहे. तर स्लॅबचा बी व्हिडिओ पडेलच, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवल स्लॅब ओपन केल्याच्यानंतर कुठं काय काय झालं काय नाही. का तर आपलं चॅनलच ब्लॉगिंग आहे, आपल्या आयुष्यात काय घडतंय दैनंदिन जीवनात ते आपण डेली या चॅनलला टाकतोय. तर कसं झाला स्लॅब कमेंट करून सांगा. ही झाला स्लॅब टाकला आता लोकांना टाकल्यावर बघूया, लोकांना टाकल्याचा बी एक व्हिडिओ बनवू आणि स्लॅबचा बी. आपला डेली व्हिडिओ तर आजपर्यंत टाकला नव्हता, का तर थांबलो होतं आपलं म्हणून. तर चला आता आता येतील थोड्या वेळात मिस्त्री, टाईम बी झाला आहे.